तर नमस्कार मंडळी, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज तारीख आहे बावीस फेब्रुवारी आणि आज आहे विश्वकर्मा जयंती. तर मित्रांनो, आमच्या मालगुंड गावातील सुतार समाज यांच्या वतीनं विश्वकर्मा जयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच कार्यक्रमाला आता मी चाललो आहे आमच्या मालगुंड गावच्या सुतारवाडीत. तर चला मंडळी, आणि हा जयंती उत्सव कसा संपन्न होतोय हे पाहूया. तर मंडळी, आपण पोहोचलोय आपल्या मालगुंड गावच्या सुतारवाडीमध्ये आणि इथे तुम्ही बोर्ड पाहू शकता, विश्वकर्मा मंदिर सुतारवाडी. तर आपल्याला इकडे जायचंय आता. तर चला जाऊया मंदिरामध्ये, कसा कार्यक्रम सुरू आहे ते बघूया.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
तर मंडळी, आपण आलोय विश्वकर्मा जयंती उत्सवाला आपल्या मालगुंड गावच्या सुतारवाडीत आणि इथे सर्व सुतार समाज बांधव इथे एकत्र जमलेले आहेत या उत्सवाला. आणि दरवर्षी हा उत्सव साजरा केला जातो आणि मी दुसऱ्या वर्षी आलो, गेल्या वर्षी पहिल्यांदा आलो होतो आणि हे माझं दुसरं वर्ष आहे. आणि ते पाहू शकता सर्व मंडळी जमलेले आहेत, सुतार बांधव इथे सर्व आहेत. आणि इकडे अभिषेकाचा कार्यक्रम सुरू झाला आहे, तो आता आपण बघूया. भटजी काका देखील आलेत, आमच्या गावातले शेखर जोशी ते पण इथे उपस्थित आहेत, बघूया.
प्रसन्न वदनं ध्यायेत् सर्वविघ्नशान्ते सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति मंगलं येषां दिस्तो भगवान मंगला यतन हरिः तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते ग्रीयुगौ स्मरामि लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराज्ञा येषां मन्दिवरस्यां हृदयस्जनार्दना विना कुर्वान् ब्रह्म विष्णु महेशान सरस्वतीं च नमामि सर्वकार्यार्थसिद्धये अभीप्सितार्थितं पवित्रश्रीः सर्वविघ्नात् तस्मै गणाधिपतये नमः. सर्वेश्वर लकांश जय श्री मुनीश्वरः देवासंस्कृति ब्रह्मेशानंदनाथना श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मण द्वितीय प्राते विष्णुपदे श्रीराम समानान्मा ब्रह्मणे नमः. मध्ये पंचनान्मा परमेनान्मा उदानन्मा समान ब्रह्मणे नमः. या विराट माणसाचा मुखवासार्थे पुगी फल तांबूलम समर्पयामि. हा बघा इथे सुवर्ण पुष्पाच्या दक्षिणांत या दोन्ही नारळ केळ्यांना पण सुद्धा फलार्थे नारिकेल फलम समर्पयामि. फलार्थे कदली फलं समर्पयामि. नमस्कार प्रदक्षिणार्थे नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. मृत्युंजयाय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. विश्वकर्मा महाराज देवताभ्यो नमः. मंत्राक्षतां समर्पयामि. नमस्करोमि. भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरातिथ्य महानीरांजन दीपं समर्पयामि. यो देवसवितात्मकं जीवो धर्माजीवोत्रे प्रगतवरेण्यमुपास्महे.
तर मंडळी आपण आहोत मालगुंड गावच्या सुतारवाडीमध्ये आणि इथे सुतार समाज यांच्या वतीने विश्वकर्मा जयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि इथे पाहू शकता आपला कोकणी मितेश याचं देखील यूट्यूब चॅनल आहे. सुंदर असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील याच्या यूट्यूब चॅनलवरती देखील. तर याचं देखील चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. आणि इथे सर्व मित्रमंडळी आणि आता इथे अभिषेकाचा कार्यक्रम झाला आहे. आता सत्यनारायणची महापूजा आहे, त्यानंतर आरती वगैरे होईल आणि नंतर असेल प्रसाद असेल. तर असा सगळा हा नियोजित आयोजित कार्यक्रम आहे. त्यानंतर संध्याकाळी हळदी कुंकू, नंतर मिरवणूक असणार आहे. तर असं हे सर्व नियोजन केलेलं आहे सुतार समाज मालगुंड यांच्या वतीने. तर आता आपण सत्यनारायणची पू-, पूजा सुरू होईल ती बघूया. चला.
समर्पयामि. वहिनी तुमच्याजवळ ठेवून द्या. पहिली हळद वाहा, मग कुंकू वाहा. जय नमः सिद्ध्यै नमः. हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्य द्रव्यं समर्पयामि. महागणपतये नमः. प्रसन्न पूजार्थे दूर्वांकुरांश्च आरक्त पुष्पाणि च समर्पयामि. गणपती नमः. महागणपतये नमः. दूर्वांकुरांश्च आरक्त पुष्पाणि च समर्पयामि. महागणपतये नमः. महागणपतये नमः. बरोबर बरोबर. महागणपतये नमः. कामना म्हणजे दोन राहतात सोडायचं. महागणपतये नमः. स्थावर धूपं महागणपतये नमः. स्थावर दीपं समर्पयामि. महागणपतये नमः. नैवेद्यार्थे या उलक उलक नारिकेलखंडयुक्त संप्रोक्ष आत्मानं प्रोक्षयेत.
ए, नाव काय तुझं? मोठ्यान सांग.
अथ ध्यानं जमिनीला हात लावा. सर्वेषां तात्मानं वस्तुतात्मा कलशार्चने कलशाला हात लावा.
शाळेत का नाही गेलास?
कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्रसमाश्रितः मूर्धन्ये च मलजगो गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधौ पार्श्वे पूजनार्थं नमामि नमः.
कशाला? काय विश्वकर्मा जयंतीला सुट्टी? अरे वा, मग मस्तच.
अस्मिन् कलशे.
कितवीला आहेस? दुसरीला. कुठच्या शाळेत जातोस? हा, तळेपाट शाळेत होय ना? मस्तच.
प्रसन्न वदनी प्रसन्न होते निराशा, केशापासून तोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून मुरमुर विघ्नराशा नरहर गजविघ्नारा परब्रह्म गणेशा. जय देव जय देव.